तरी म्हणलं त्याला भाषाच होती.
तू एवढा प्रेम करतेस माझ्यावर, माझ्या म्हणजे तुझ्याबद्दल माझ्या मनात किती मान आहे माहित नाही बाबा तुला.
असं?
काय काय नाही केलं का तुझ्यासाठी मी?
हो हो, बहुत केलास माझ्यासाठी. राता कसा खायला लागला याच्यासाठी बहुत प्रयत्न केला तरी पण.
आता तुझा जोर कमी पडला तर मी का करू आता?
भाषा, तू काऊन नाही म्हणतो?
तो भाव खात आहे ना, मग मी सहजासहजी कशी मान्य करेल?
हा.
मी भाव खाते.
खा खा, पक्का खा. फक्त मीठ गोष्ट मेन होत. इकडच्या तिकडे जातो, तिकडच्या इकडे येतो. भाषा, तू काय आता भाव खातस का?
हा. बर, ठीक आहे.
हा, हो म्हणतस?
ते तयार आहे असेल तर मग पाय मग तू.
ते तयार असेल तर मी का पाहिजे? लग्न तुले करायचं का मला करायचं?
ठीक आहे, तू म्हणतेस तर हो.
हा. आता जास्त लोक खाऊ.
आता तुम्ही म्हणता ना म्हणून तयार आहे मी.
मी म्हणतो म्हणून तुम्ही दोघं तयार आहात. 15 दिवसाची गोष्ट आहे. माझ्या हो म्हणते आता.
हा. बाबा, पण आता हार बीर तर पाहिजेत का बाबा?
आता हात लावतो का? वा, काय ठेवाय ना.
मामा, किती प्रेम आहे का तुझ्या
हा. होते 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 आता होते, एवढा जास्त नको का जाऊ.
नाही म्हणते.
ना हो म्हणते. कशी राहणार तर काय येते हार टाकाल?
आहे आहे ना उभी.
उभी आहे तर मग हार टाकाल कोणी? डोक्यात टाकायला लागतं. कशी हो ना. कशी हो ना? 15 दिवसाची गोष्ट आहे. होतं का सर? असं होतं का?
याची 15 दिवसाची गोष्ट आहे का?
आता 15 दिवस तू हनुमान वगैरे नाही करशील, जाशील का? लाजून घे, 15 दिवसासाठी लाजून घे.
15 दिवसासाठी लागली.
तसं नाही का?
मग अंतर पाठे आणलाच मग माझ्या.
अरे हा, सर्व तयारीचा वाजन.
हा, खरंच का मामा, महान माणूस आहे.
महान म्हणजे एकदमच महान आहो मी. फक्त तू 15 दिवस थांब. बस. आणि 15 दिवस गा अरे भाषा माझ्या, आणि 15
तू मंगल अष्टकापर्यंत जास्त 15 दिवस
अगं मी मंगल अष्टकीच म्हणतो.
हा हो
चाल बरोबर आहे ना? शब्द कोणतेच राव. लगन लागलं म्हणजे झालं तुमचं.
हा, लगन लागलं म्हणजे झालं मग ते महत्वाचं.
अरे 15 दिवस रे. अरे अरे तू गेलास का? अरे भाज्या घेऊन जा गे मारलो. अरे भाज्या
लगन लावत आहेस ना, एक तरी शब्द मंगल अष्टकातला म्हणला का घेऊन जागे मार बनेल.
गेलास का? अरे शुभ मंगल सावधान. अरे भाज्या झालं लगन. टाका टाका टाक ना का? हा टाक ना, टाक ना. असं टाक, असं टाक, असं. हे नको. झालं.
लागलं लगन,
लागलं लागलं.
जा आता तू. अरे हा बरोबर आहे, मंगळसूत्र शिवाय कसं कसं का
ते मी देऊ?
काय बाबा नाही तर
नाही नाही नाही, राहू दे. घे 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 घे.
मामा खरंच का बहुत करतोस का तू माझ्यासाठी?
बहुत करतो तू फक्त 15 दिवस मस्त पावचार खाऊ आपण.
बोलतोस का
बस टाक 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 वेगळ्या टाक.
असं असं काही असं.
असं असं.
मामा मामा पायाला पायाला मामाच्या
हा होते होते होते.
मामा पाय सांगतो तू येते.
का
चल,
अरे
आमचं लग्न झालं ना?
नाही नाही नाही, मग मी कुठे जाऊ?
हा
मी सांगते ना, मी सांगते.
मी 15 दिवस येते. हा
चला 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 चला.
चला.
असं होते का?
कसं होते तर
नाही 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 नाही, बिलकुल नाही. 15 दिवस मी इथे राहील.
15 दिवस तू सोबत काय राहशील का तू?
खाऊ नाही राहील मी. मग तुला कोणी नेला बिला नाही तर मग रडशील तर मग मग देवाले गेला पाहिजे ना वेळेवर. 15 दिवस मग असं ठेवून गेले.
तू मला समजून राहिला तुझा काव कसा 15 दिवस नेला बिला नाही कुठे म्हणजे कसा काव का तुझा का?
सांगून दे, सांगून दे, सांगून दे आता.
मी काय सांगू?
15 दिवसाची गोष्ट सांग ना ते.
हा, अच्छा, म्हणजे ती 15 दिवसाची गोष्ट.
कोणती गोष्ट हो?
नाही, तुम्ही सांगा.
माझ्या जो हिच्याशी अगोदर लग्न करेल का नाही तो 15 दिवस झाले तो पुचकला.
हा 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 म्हणजे मरून जाईल
अरे मग काय तर माझ्या
हो? असं कोणी होते का? कसा कसा म्हणीन मी?
सांग ना व, सांग ना अरे, सांग सांग सांग.
त्याचं काय आहे ना, मी मंडईमध्ये गेले होते,
हा
हा हा.
तिथं मला ज्योतिष मिळाला होता ना, त्या ज्योतिषाने सांगितलं होतं
हा,
हम्म.
की तू अगोदर ज्याच्याशी लग्न करशील तो 15 दिवसात मरेल म्हणून.
हा. ऐकलास?
तू एवढा कमीना मामा आहेस.
अगं भाज्या ग, अगं भाज्या.
अरे 15 दिवसाचा बकरा बनवलास, ज्योतिषानं सांगितलं म्हणून लग्न लावून दिलास.
हा, मग का
कोणता ज्योतिष सांगणारा?
चांगलं.
ज्योतिष ना.
मंडई मत जाओ.
तो ज्योतिष मी तो मामा का. अगं 15 दिवस हो गा, आता तू जन्मभर कुमाराच राहीगा.
असं हो का?
आता आमचं लग्न झालं, आता कसं होतो बोल का म्हणते?
का नाही म्हणत, पण असं नाही करावं.
स्वभाव आमच्या मामाचा, स्वतः होऊन लग्न लावून दिलं, असे मामा पाहिजे.
अरे हेच मी लग्न नाही लावून दिला.
मंगळसूत्र दिला, हार दिला, सर्व तरी का मंगल असतं काय म्हणला. आणि 15 दिवस का बरं झालं, जे चांगलं झालं, एक चांगलं काम केलास, याच्यानंतर एक चांगलंच काम करत राहत. हा बरं मामा, मला एक सांग, बहुत आम्हाला पैसे मिळतात, पैसे मिळतात, पैसे तुझ्याकडे येतात कुठून का?
हा. हा. मग स्वतः माझा मित्र देतात मला.
हा, किती उदार मित्र, बिना कामालाच पैसे देतात.
हा. हा.
घ्या, घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा म्हणून.
मग
मामा कोणतं मित्र हो का?
हा. मग तो आहे माझा सुरी.
अच्छा, सारंग सुरी.
हा.
म्हणजे गावात जी चर्चा आहे ती बरोबर आहे. हा, नाही गावात अशी चर्चा आहे की वासुमामानं खून केला असं जे म्हणतात तुम्ही, ते बरोबर नाही, म्हणजे खोटं आहे म्हणून ते.
कधी त्याच्या. हा. नाही नाही नाही, लोक म्हणतात ते बरोबर असेल.
मग असा तो त्या कोणाच्या याच्या कटामध्ये तू सामील होता अशी चर्चा आहे.
हा. का बोलतोस भाषा तू? असे धंदे आपण करत नाही.
मी म्हटलं मामा असे धंदे करूच शकत नाही, एकदम स्वभाव मामाचा. चल आपण एक काम करू, पोलीस स्टेशन मध्ये जाऊ, अशी अशी चर्चा आहे म्हणून सांगून देऊ, मामाचे नाव सांगून देऊ ना. पोलिसाचा धंदा तर बाईचं माहित आहे, एकदा बाजीराव बसला तर कोणता हाड तुटल ते काय सांगता येत.
भाषा ते तो बहुत बदमाश माणूस आहे सारंग सुरी.
हा हा हा,
त्याला माहीत झालं गेलं मी सांगितलं म्हणून तो माझा मर्डर करल.
असा.
हा.
अगं आता वर जावाची पाळी आहे मामा, कमीत कमी अशा वेळेस तरी खरं बोल, पोलिसांना खरं खरं सांग, आणि तू माफीचा साक्षीदार हो तर कमीत कमी सुटशील, सजा कमी होईल तुझी. चांगलं काम केलं तर पुण्य लाभेल तुला, चांगलं काम कर ना.
ठीक आहे.
ठीक आहे. तू आमच्या बरोबर पोलीस स्टेशन मध्ये चल, सगळ्या घटना काय आहेत ते मला सांग.
हा. हा.
हा, मग पोलीस तुझी मदत करतील. ठीक आहे, जा मग.
नाही यार,
तू इथे राहून का करतेस?
तुम्ही जा ना का, मी राबतोय ती.
पहिले पोलीस स्टेशनला चल आणि मी सांगतो.
का?
घेऊन जायचं का तुला?
हा, नाही नाही.
पोलीस स्टेशन मध्ये जाशील तू डायरेक्ट.
हा.
तसा कर, पोलीस स्टेशन मध्ये राहील, कारण तिकडे आला तर सांगून थोडी काय करायचं सांगता येत नाही, त्याच्यामुळे याला संरक्षणामध्ये ठेव आणि बरोबर खरं खरं सांग, नाही तर मी येऊन सांगतो कसं काय म्हणून.
हा. हा.
बदमाश पोटचा पाहिलं कसं करतोय का? म्हणून जन्मभर कुवारा राहिला असतो. दोघां जणांना गाणं म्हणायची वेळ आहे का? गाणं येत.